गाड्या सुटल्या, एक बाद झाला, दोन बाद झाला, एखादा ड्रायव्हर पडला, सुट्टी मेकर पडला आणि लढत आता तिघात चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलाल, तिसरा गुलालाचा मानकरी? मध्ये वादळ आहे, इकडे हरणे आहे, तिकडे भुंगा आहे, पडेला कडेला रुद्र आहे. अतिशय सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. कुणाच्या आद्यात नव्हता, मध्यात नव्हता, माग पळत होता, शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि गोलीगत निघून गेला. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी हा एक प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट दर्जाई या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेला गौरव उर्फ बाळू ड्रायव्हर मांडवेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला साहिल प्रतिष्ठान द्वारली, हेमंत सेठ फुलेले द्वारली, बंडा नाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा पेडगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी हरण्या सहाशे बावीस पळाला आणि त्याचोडीला डावीला पळाला ऐकरा प्रसन्न.